रायगड जिल्ह्यातील सुधागड पाली येथील अनुपमदादा कुलकर्णी मित्रमंडळाचे संस्थापक तथा युवा नेते अनुपम कुलकर्णी यांनी आपल्या समर्थक सहकाऱ्यांना सोबत घेऊन शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र केलाय. अनुपम कुलकर्णी यांनी मित्रमंडळाच्या प्रमुख पदाधिकारी आणि सहकाऱ्यांसमवेत शिवसेनेला सोडचिठ्ठी दिली आहे. अनुपमदादा कुलकर्णी मित्रमंडळाचे महेश खंडागळे यांच्यावर नव्यानं शिवसेना पाली शहर प्रमुखपदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. महेश खंडागळे यांनी पाली शहर प्रमुखपदाचा राजीनामा शिवसेना रायगड जिल्हाप्रमुख प्रकाश देसाई यांच्याकडे सुपूर्द केला आहे. सुधागड शिवसेनेतील अंतर्गत गटबाजी, हेवेदावे आणि प्रवेशाप्रसंगी दिलेल्या विकास कामांच्या आश्वासनांची पूर्तता न झाल्यानं शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र करीत असल्याची माहिती अनुपम कुलकर्णी यांनी पालीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे. यामुळे सुधागड तालुक्यातील शिवसेनेची अंतर्गत गटबाजी आणि हेवेदावे चव्हाट्यावर आले आहेत. अनुपम कुलकर्णी यांनी नुकतीच राष्ट्रवादी पक्षाला रामराम करत मोठ्या आकांक्षा आणि ध्येय समोर ठेवून केंद्रीय अवजड उद्योग मंत्री नामदार अनंत गीते यांच्या उपस्थितीत शिवबंधन हाती घेतलं होतं. अशातच अगदी थोड्याच कालावधीत पक्षांतर्गत सुरू असलेली गटबाजी, हेवेदावे आणि कलहाला सामोरे जावे लागले असल्याची बाब कुलकर्णी यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितली. तसेच शिवसेना पक्षात प्रवेश करत असताना पक्षश्रेष्ठींनी दिलेल्या आश्वासनांचा त्यांना विसर पडला असल्याचं देखील कुलकर्णी यांनी सांगितलं. आमचे व्हिजन हे विकासाचं आहे. पाली नगरपंचायत व्हावी आणि पालीचा सर्वांगीण विकास व्हावा ही समस्त पालीकरांची तसेच अनुपमदादा कुलकर्णी मित्रमंडळाची प्रामाणिक इच्छा आहे. पाली नगरपंचायत व्हावी याकरिता अनुपमदादा कुलकर्णी मित्रमंडळ देखील प्रयत्नशील असल्याचं कुलकर्णी यांनी यावेळेस सांगितलं. अनुपम कुलकर्णी यांच्यासह मित्रमंडळाच्या शेकडो पदाधिकाऱ्यांच्या शिवसेना पक्षप्रवेशानं शिवसेनेला संघटनात्मक दृष्ट्या मोठी ताकद मिळाली होती. परंतु अनुपम कुलकर्णी यांनी शिवसेनेला सोडचिठ्ठी दिल्यानं शिवसेनेला मोठा हादरा बसलाय. यावेळी युवा नेते अनुपम कुलकर्णी यांच्यासह अनुपमदादा कुलकर्णी मित्रमंडळाचे अध्यक्ष संदेश सोनकर, उपाध्यक्ष वैभव मोहिते, महेश खंडागळे आदींसह मंडळाचे पदाधिकारी आणि सभासद उपस्थित होते.
अनुपम दादा कुलकर्णी मित्रमंडळाचे आपण संस्थापक अध्यक्ष आहात. आज तुम्ही श साधारणतः शिवसेनेला जय महाराष्ट्र केलेला आहे, काय सांगाल?
शिवसेनेला जय maharashtra करण्याचा निर्णय आमचा काल एकत्रितपणे झाला. आमच्या मित्रमंडळाची काल बैठक होती. त्या बैठकीमध्ये आम्ही आता पाली ग्रामपंचायतीची जी होऊ घातलेली निवडणूक होती त्या संदर्भामध्ये शिवसेनेची वाटचाल आणि अनुपम कुलकर्णी मित्रमंडळ या विषयावरच आमची चर्चा झाली. तर त्यात सगळ्यांचं असं म्हणणं आलं की अनुपमदादा कुलकर्णींना पूर्ण अधिकार शिवसेनेचे उमेदवार निवडीसंदर्भात या ग्रामपंचायतीला दिलेले असताना आमच्या विरोधामध्ये म्हणजे शिवसेनेच्या विरोधामध्ये शिवसेनेने उमेदवार उभे केले आणि त्याचा परिणाम अनुपमदादा कुलकर्णींना कुठेतरी खच्चीकरण करण्याचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून चालू असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या मित्रमंडळातील सगळ्यांनीच असा हट्ट धरला की दादा, जर का आपलं खच्चीकरणच शिवसेनेमध्ये होणार असेल तर या शिवसेनेला अखेरचा जय maharashtra केलेलं कधीही चांगलं. अशा प पद्धतीचा निर्णय आमचा काल जाहीर झाला. आणि त्याचबरोबर एक विकास निधी हा सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर होता. पाली शहराच्या विकासासाठी शिवसेना एक करोडचा विकास निधी एक महिन्यामध्ये उपलब्ध करून देईल अशा संदर्भातली आश्वासनं आम्हाला जिल्हा नेतृत्वाकडनं व शिवसेनेच्या काही नेते मंडळींकडनं मिळालेली होती. आज पंधरा जुलैला आम्ही लोकांनी प्रवेश केला. आता ऑक्टोबरची वीस तारीख होऊन गेलेली आहे, सप्टेंबरची, पण तरी देखील अजूनपर्यंत तो एक कोटीचा विकास निधी काय पालीकरांना दिसलेला नाही आहे. त्यामुळे अधिक विश्वास ठेवून फक्त येणार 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 अशा हिशोबाने काम करण्यामध्ये कुठलाही पॉईंट नसल्यामुळे आम्ही सगळ्यांनी शिवसेनेला अखेरचा जय maharashtra करण्याचं काल नक्की केलेलं आहे.
अनुपमदादा कुलकर्णी मित्रमंडळाचे सामाजिक कार्य कशा पद्धतीने चालू राहणार आहे पुढे?
अनुपमदादा कुलकर्णी मित्रमंडळाचं सामाजिक कार्य हे ह्याच्या अगोदरही चालू होतं. म्हणजे आम्ही पंधरा जुलैला शिवसेनेत प्रवेश करण्यापूर्वी सुद्धा बरीच सामाजिक उपयोगी कामं ही केलेली आहेत आणि इथून पुढे सुद्धा अनुपम कुलकर्णी मित्रमंडळ म्हणून समाजोपयोगी कामं हे आम्ही अत्यंत हिरिरीने आणि जोमाने पाली शहरामध्ये करण्याचं आम्ही निश्चित केलेलं आहे.
आपला राजकीय पुढचा प्रवास कसा असणार आहे? कु कुठल्या पक्षाला आपली पसंती असणार आहे, काय सांगा?
अनुपम कुलकर्णी आणि अनुपम कुलकर्णी मित्रमंडळ हे पहिली गोष्ट राजकीय प्रवाहात न येता सामाजिक बांधिलकी जपत सामाजिक कार्यामध्येच राहायचं हे आम्ही पहिलं निश्चित केलं होतं. पण सामाजिक कार्य करत असताना काही राजकारणं आडवी येतात. ती जी आडवी येणारी राजकारणं आहेत त्यांना शह देण्याकरता, त्यांना उत्तर देण्याकरता आम्हाला कुठेतरी राजकीय आश्रय घेणं हे क्रमप्राप्त आहे. आत्ता जरी आम्ही शिवसेनेतनं राजीनामा दिलेला असला तरी पालीच्या विकासाच्या संदर्भात जो पक्ष पॉझिटिव्ह भूमिका घेईल, पालीला चांगला विकास निधी उपलब्ध करेल आणि बल्लाळेश्वराची माझी पाली सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न करेल अशा पक्षासोबत अनुपम कुलकर्णी मित्रमंडळ त्याची पुढील राजकीय वाटचाल चालू ठेवेल आणि त्यांच्यामार्फतच आम्ही पालीचं सामाजिक भवितव्यसुद्धा उज्ज्वल करू.
News reporter Dhammasheel Sawant, Shivner prime, Sudhagad, Pali.